खूप साऱ्या ताईंनी कमेंट केले का ते कोणते.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा व्हिडिओ रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर सकाळी माझा डबा वगैरे झाला, त्यानंतर मी त्यांच्यासोबतच आहे ना मम्मीच्या घरी मला त्यांनी सोडून दिलं. तर सई बघा कशी डबा घेऊन चालले आहे पुढे. तर मस्तपैकी कोबूची भाजी केलेली होती. तर घरातलं सगळं माझं आवरलं त्यांचं आवरेपर्यंत आणि त्यानंतर मम्मीकडे गेले. आणि इकडे आता मम्मी त्यांचं चाललं होतं भाजी निवडणे वगैरे.
आमची सई खूप काम करते. आणि सई, हातावर काय नाव आहे का तुझ्या? दाखव ग. अजून काय आहे ग? ए, ते हातावर काय नाव काढलंय पाहिलं का? ते म्हणते संदीप आणि प्रियांका. कोणाचं नाव आहे हे? ए सई, कोणाचं नाव आहे?
कोणाचं नाव आहे? प्रियांका नाव कोणाचं आहे?
कोणाचं आहे का? छकुलीच्या मम्मीचं आहे का? छकुलीच्या मम्मीचं आहे, सईच्या मम्मीचं नाही आहे ना? नाही नाही, तो मम्मीचं नाव नाही. आणि सईचे केस पहा ना किती वाढले, डोळ्यावर आले सईचे केस. आणि सईची मम्मी म्हणते का मामाच्या लग्नापर्यंत नाही कापायचे सईचे केस, असे होतील तुझ्या पुढे हवे, असे तुला दिसणार नाही सई.
सई नाही कापायचे का केस? नाही, ती पण नाही म्हणते.
अगं सई, केस कापून घे बेटा.
नाही, टक्कल करायची.
अशी कोथिंबीर तर बघा कशी निवडते.
टक्कल करायची ना आपल्याला, तुझी टक्कल करू टक्कल.
सईले कामाची झाली, नुसती कोथिंबीर शेंडे शेंडे तोडी ती. आता आपण काय भाजी करणार माहितीये का? याला काय म्हणते का सई? याला काय म्हणते? याला काय म्हणते? शेंगा.
गोराण्याच्या शेंगा.
प्रियांका तर खूप लवकर आवरून आले आहे.
हो, आवरलं होतं माझं हमाली.
हा का बाई, तू आता
पा अंदे.
ओ बाप, ओ बाप.
हा बाबो,
ओ बापरे, बास बास. चला आता आम्ही मार्केटमध्ये निघालोय, घरातलं आवरलंय.
माझे नाही घेतले तो तर मम्मीचेच घेतले का?
सईने निघाले तर बघितलं ना कशी पा घेतले.
माझा माझा हा हा, मला नाही म्हणते. माझा माझा नाही घ्यायचा.
घे ना आजीचा, घे ना.
आ?
हा,
एकच घेतला. आ? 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 भामटी.
बाय बाय करते.
Bye bye.
Bye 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 bye.
आम्ही चाललो.
चला
हा.
ती पण जेनरिक तिला खाली नको खेळू हं, वर.
आपण काढ्यावं.
ठीक आहे, ठीक आहे. चला आपण सगळ्यांना दाखवू. चला, आत्ता मार्केटमधून आलोय. तर मामाच्या घरी पण जायचे अजून. तर मावशी आहे ना, लहानी मावशी, त्यामुळे. तर हे बघा, तर बहिणींसाठी जर सौरभ भाऊने काही गिफ्ट घेतलं बहिणींसाठी. बऱ्याच त्यांचे कमेंट होते की सौरभ भाऊने तुला काय गिफ्ट दिलं. तर माझ्या तीन बहिणी आहे काकांच्या मुली, तर त्यांचे गिफ्ट दाखवते तुम्हाला मी पहिले. तर हे बघा, तर दीदीसाठी मस्तपैकी ना असं स्वेट शर्ट घेऊन आले. खूप छान, एकदम सॉफ्ट, एकदम मस्त आहे. आता थंडी सुरू होणार आहे आणि मला खूप जास्त आवडलं, मलाच आवडलं. तर म्हटलं चला घेऊ दीदीसाठी. आणि कलर पण खूप छान आहे, युनिक आहे. फोडलं ना, व्हेरी गुड. तर खूप छान असं शर्ट भेटलंय तिच्यासाठी, टी शर्ट असं काही. आणि गोल गळ्याचं आहे ना, खूप भारी दिसेल तिला. तर ती वेअर करणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि किती मस्त आहे ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. एवढी एवढीच घडी झाली, म्हणजे पर्समध्ये घालून जाऊ शकतो कुठं पण. काय <laughs> सई पाहिजे ना, दीदी मावशीचं शर्ट किती भारी हात लावून
तू घालून पाहिजे, तुला लय छान दिसल.
घालू ना,
मी आणू माझे.
नंतर घालू आपण. आणि हे 2 नंबरच्या बहिणीसाठी, हे पण खूप छान आहे. हे स्वेटर टाईप आहे, असं का होतं थंडीमध्ये असं, ह्याचंच फॅशन आहे ना आता सगळीकडे. तर पैसे देण्याऐवजी मस्तपैकी सगळ्यासाठी असा ड्रेस घेऊन आले काही ना काही, तर छान वाटतं ना. आणि हे कोणासाठी आहे? हे कोणासाठी? हा, छकुलीसाठी आहे. हे मला आवडलं सईसाठी डेली यूजला. म्हटले चला, सई का खूप सारे फ्रॉक वगैरे झाले आणि सई अजिबात तयार नाही आहे घ्यायला. सईला लागतोय हा ड्रेस, तर काढायला पण तयार नव्हती ती. तिला घातलं होतं तिने स्वतःच्या हातानेच. हे सईसाठी घेतलं होतं, आवडलं मला म्हणून. आणि हे छकुली मावशीसाठी, सईच्या हा सईचा आहे, सईचा, हो सईचा. <laughs> तर माझ्या तिसऱ्या बहिणीसाठी घेतलेलं आहे सौरभ भाऊकडून. हो सईचा आहे, सईचा.
हा तुझा आहे ना मग व्यवस्थित सईचा म्हण, सईचा म्हण, सईचा आहे, सई दाखवू दे ना त्या ताईंना, सईचा आहे ना.
तुझा आहे ना, दाखवू दे मला सईचा. सईचा, सईचा आहे बघ. हा सईसाठी घेतलेला आहे सौरभ मामाने.
सही साईडला हो.
काय खूप छान भेटतं. तर एक शॉप आहे सिन्नरमध्ये, काय घेऊन आले ना, घरगुती तूप भेटतं तिथे.
घरगुती, हा घरगुती आहे मस्त,
तर घेऊन आलेली आता बघू, मम्मीने वापरले नाही तिथलं.
छान आहे एकदम मस्त.
एवढी सगळी काय आज खरेदी केली. आता मामाच्या घरी जाऊ, कारण मामीचा सकाळीच फोन आलेला होता या इकडे. तर आता आम्ही जाणार आहोत तिकडे. हे खायचंय, संपलं हे. ओके चला, व्हिडिओ बघत राहा. Bye bye. चलो.
खूप साऱ्या ताईंनी कमेंट केले का ते गोंदेश्वर 12 ज्योतिर्लिंगामध्ये नाही येत. तर हो, खरंच नाही येत ते. ते ज्योतिर्लिंग आहे पण ते सिन्नरमधल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. आणि ते 12 ज्योतिर्लिंग पण मी केलेले सिन्नरमधले. तर आमच्या सिन्नरला पण 12 ज्योतिर्लिंग आहे, ते पण सगळे शोरमध्ये. आणि त्या म्हणजे सगळ्यांचे दर्शन मी गेलेले एकाच दिवशी, एकाच श्रावण सोमवारी वल्ल्या बसरी सगळे दर्शन करून आलेले मी एक वर्ष ते पण केलेले आहे. त्याच्यामुळे गोंदेश्वर पण त्याच्यात येतं. त्याच्यामुळे तुम्हाला प्रियंका बोलली का ते पण नाही ना शोरमध्ये येतं, 12 ज्योतिर्लिंगापैकी ते एक आहे असं ती बोलली, कारण तिला माहिती आहे.
सिन्नरमधली.
आणि बाकीचे आहे ते खूप लांब लांबचे ना, तर त्याच्यात त्र्यंबकेश्वर येतं नाशिकचं.
आणि तू काय बडबड करते? तू काय करते? <laughs> आहे आहे करते. तर हे बघा, दीदीला आहे ना रक्षाबंधन निमित्त आहे ना सौरभ भाऊने मस्तपैकी ड्रेस दिलेला आहे आणि तिने पूर्ण वेअर केला आहे. कशी दिसते? तर आम्ही आत्ताच मार्केटमधून आहे ना तिच्यासाठी हे घेऊन आलो आहे. तिला पैसे दिले होते पण ती बोलली तुमच्या चॉईसने मला ड्रेस आणा मस्त. आणि खूप छान दिसते ना, भारी वेलवेटचं कापड आहे, दाखव गं इकडे. खूप सॉफ्ट आहे, एकदम मस्त आहे. हे बघा, खूप छान आहे, मला तर खूप जास्त आवडलं. पूर्ण असं सॉफ्ट. तुला तरी छान वाटत असेल का?
हा, मऊ मऊ वाटतोय.
खुश आहे दीदी, खुश. आणि दोन बहिणींसाठी पण घेऊन आले.
ओ बापरे,
कोणाचा ड्रेस आहे? छकुलीचा.
आणि हा सईचा.
हा छोट्या सईचा सायकलवाला.
आणि तुझ्या आवडत्या मावशीचा दाखव, तुझ्या आवडत्या मावशीचा तो दाखव.
आणि सोनी मावशीला टी शर्ट आणि छकुलीला फ्रॉक. असं नको फेकू आलेलो आहे. आणि सईला फ्रॉक जास्त आवडतं. आणि सई बघा कशी स्वतःला लावून मकडते.
मग तुला घालायचा का? दे, मी घालत.
तिला फ्रॉकच आवडते अगं मम्मी. <laughs> आणि ती तिच्यासाठी म्हटलं चला डेली यूजला एक टी शर्ट वगैरे घेऊ.
अगं नीट.
तर हा तिच्यासाठी घेऊन आले होते आणि याच्याकडे तिचं लक्ष पण नाही. आणि तिला असे फ्रॉक आवडते, फ्रॉक.
फ्रॉकचा कपडा किती छान आहे ना,
कोपडाच खूप भारी आहे.
वापरायला देत जाय तिला. हा, वापरायलाच घेतलेले आहे, वापरून टाकायचे. दीदीचा टी शर्ट 3 वर्ष असंच दिसल तुम्हाला एवढी.
याचं कापड खराब नाही होणार अजिबात.
आणि दीदीचा कपडे पण वापरणं छान आहे, व्यवस्थित वापरते दीदी कपडे.
दीदी मस्त, मला कधी असं म्हटले नाही ती.
आणि बाईला खूप कपडे लागतात, प्रियंकाला खूप कपडे लागतात. प्रियंका लग्नाच्या आधी पण खूप कपडे वापरायची. नवीन कधी भेटेल आणि मी जुनं नवीन आला का जुन्याला डायरेक्ट थप्पी.
आणि ती मावशीचा फ्रॉक दे ठेवून, चल. घालायचं आहे का तुला?
माझा कसा आहे, माझा कसा आहे?
<laughs>
तुला.
तोच आवडलेला आहे, नाही आवडला. हात लावून पाय.
सौरभ, अय सौरभ भाऊ, हे पाय ना छकुलीचा फ्रॉक घालायची तयारी ती पाय.
अगं तो छकीचा आहे.
म्हणजे ते दे. अगं व्यवस्थित घाल.
तिच्या तिथेच घालती ती, तिची तिथेच.
ते काय?
घातलं सही मम्मी हं?
तुला फ्रॉक घ्यायचा का? आ? बाबो,
ओ बापरे.
तिला फ्रॉक लय आवडला.
ए तिचं तिचं पाय, हात पाय तो.
घालू दे, घालू दे. ए घाल ग तिला, दे इकडं मी घालते, चाल माझ्या सईला मी घालते. हा ए बापरे, सईने तर फ्रॉक पण घातला आज. सईला फ्रॉक घालता आला. ए परीच दिसती सई. तू दाखव सई मम्माला.
सई इकडं बघ. ई लई छान दिसते का? लांब जाय, लांब जाय, लांब जाय ना, थोडीशी लांब जाय ना.
इकडे बेटा इकडे.
हे तू मागून पाय कसा घातलाय.
हा फ्रॉक थांब चैन, हा चैन लावते, चैन लाव म्हणते. तिने छकुलीचा फ्रॉक घातला, तिला फ्रॉक खूप आवडतो. ओ बापरे, आता छकुलीला घाल.
एकदम छान दिसती सैले भारी.
सईने घेतला छकुलीचा फ्रॉक घालून.
ओ बापरे.
ए बाय ना, किती छान दिसते ती.
तर आता आम्ही मामाच्या घरी आलेलो आहे. तर मामींनीकडेच जेवायला बोलवलं होतं. काय उडत आहे का ते?
पनीर उरतंय हो.
का बरं? तेल कुठं तिकडे?
नाही नाही, एवढं झालंय पनीर.
पनीरमध्ये ओलवा असेल.
ते मामाने नंतर आणलं ना आता.
पनीर मेनू आहे का आपला?
हो, आज पनीरची भाजी.
संध्या मावशी गेली?
सकाळीच.
येणार आहे का?
सकाळी 6ला. नाही नाही,
छान मस्त पनीरची भाजी करताय मामी. तुम्हाला कधी जायचंय?
आज लगेच.
लगेच निघा. इकडे काय ग्रेव्ही करताय कधी?
हम्म.
काय रे बाळा, बस ना, बस तू बस. तुला कोणी बिस्किट दिलं? आल्या आल्या कोण दिलं? अंशुनी. अंशू शाळेतून आली, बघितलं का? मावशीचा आराम चाललाय, कपडे बदलतंय एक पोरग. तर छान मस्त स्वयंपाक झाला, मस्तपैकी पनीरची भाजी, पोळ्या, मस्त जिरा राईस केलेला होता मामींनी. खूप छान असा मेनू झालेला होता आजचा. तर लहानी मावशीच होती, बाकी मावशी गेलेल्या होत्या. तर लोणारवाडीची मावशीला सकाळी 6लाच गेली, कारण तिचे क्लास असतात ना, आणि मावशीचीही घरी शेती आहे, त्यामुळे ते गेलेली होती. तर साई थांबलेलं होतं. आता आम्ही सगळे जेवण करायला बसलोय, जेवण करतो.
खाली पाहिजे.
हा.
सोन्याचं घड्याळ आहे का नकली आहे का?
आणा नाही, सोन्याचं आहे, सोन्याचं.
नकली नकली कलर.
अंशू.
मामा तुमचा.
अंशू, बाय बाय कर ना आम्हाला. अंशू चालली मामाच्या घरी. अंशू, बाय कर ना.
बाय कर ना बाय.
चला मामी, चालल्या.
ए, वय, वय, वय,
आल्या पडा निवांत.
येऊ का बाई?
हो.
साई झोपली का?
हो, सई झोपली. शिव आहे, शिव, बाय बाय.
लाव ना.
मामीही माहेरी गेल्या, तर मामींचा भाऊ आलेला होता लहान, तर मामी पण माहेरी गेल्या, शिव अंशू पण गेले. आता घर थोडं खाली खाली झाले. आणि या आहे बाबांच्या बहिणी. बाबांना तीन बहिणी, तर काल एक येऊन गेलेले होते, आजही आल्या. तर बाबांना यांनीही राखी बांधली, औक्षण केलं. तर आमच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि आजही ना इथेच मी मामाच्या घरीच होते, तर मम्मी पण नंतर आलेली होती. आणि आज ना इथे आहे ते म्हणजे महाप्रसाद. तर इथेच महादेवाचं मंदिर आहे मामाच्या घराच्या जवळच. तर तिथे महाप्रसाद होता, तिथे आम्हाला सगळ्यांना जायचं होतं, पण त्यात आला हा पाऊस. इथे पंचमुखी महादेवाची इथे महाप्रसादाचा आयोजित केलेला होता, पण बाहेर पाऊस असल्याने मामाने घरीच आणलेला आहे. तर आम्ही घरी प्रसाद जेवण करतोय. चला बसा.
अगं, ते पनीर बिनीर गरम करून घ्या ना.
तर मसाले भात आणि शिरा असा मेनू होता. देवाचा प्रसाद होता हा. तर इथेच महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं होतं, पण बाहेर खूप जोरात पाऊस असल्याने ना मामा बोलला मीच आणून देतो घरी, कारण सई सगळे माझे छोटे छोटे भाऊ बहीण होते आणि कल्याणी मावशी, मामा, मामी पण आलेल्या होत्या. तर म्हटले चला घरीच आणा, कारण खूप जोरात पाऊस होता ना, जाणं पण शक्य नव्हतं. तर मावशीही पण आलेली होती. तर आमचा प्रसाद वगैरे घेऊन झाला आणि आता मी घरी निघाले. तर इथेच व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.